बातम्या विस्तारानं. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज कर्नाटकची राजधानी बंगळुरू इथून व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून पुणे-नागपूर वंदे भारत रेल्वे गाडीला हिरवा झेंडा दाखवणार आहेत. ही नागपूरसाठीची तिसरी वंदे भारत गाडी असेल. अनेक महिन्यांपासून या गाडीची प्रतीक्षा होती. चौदा ऑगस्टपासून ही गाडी नियमितपणे सुरू होईल. या गाडीला नऊ थांबे असतील. याशिवाय पंतप्रधान बंगळुरू, बेळगावी आणि वैष्णवदेवी, कटरा ते अमृतसर या वंदे भारत गाड्यांचंही लोकार्पण करणार आहेत. तसंच बंगळुरू मेट्रोच्या येलो लाईन गाडीलाही ते हिरवा झेंडा दाखवतील आणि त्यातून प्रवासही करणार आहेत. त्याशिवाय बंगळुरू इथल्या काही नागरी वाहतूक प्रकल्पांचं भूमिपूजन आणि उद्घाटनही त्यांच्या हस्ते होणार आहे. यावेळी पंतप्रधान उपस्थितांना संबोधितही करणार आहेत. बंगळुरू मेट्रोच्या तिसऱ्या टप्प्याचं भूमिपूजनही पंतप्रधान करणार आहेत. या प्रकल्पासाठी पंधरा हजार सहाशे दहा कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे.